टाळ्या होतात करा.
शहात्तरावा प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्वांना मी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि या शाळेचे प्रजासत्ताक दिनानिमित्ताने जो कार्यक्रम आयोजित केला होता, जिल्हा परिषद शाळा गोरवण चे मुख्याध्यापक, शिक्षक आणि योग्यरित्या कार्यक्रम आयोजन करून उत्कृष्ट पद्धतीने पार पाडलं आणि त्याला सर्व आमचे गावकरी यांनी उत्कृष्टपणे प्रतिसाद दिला. त्या त्यांचे सर्वांचे आभार मानतो आणि अशाच पद्धतीने सर्वांनी शाळेचा कार्यक्रम कोणताही असो त्यांनी स सहकार्य करा आणि प्रतिसाद द्यायला या. वेळ काढून सर्वांनी वेळ का काढून या कार्यक्रमात शोभा वाढवली त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. माझे दोन शब्द संपवतो.
आज आपण शहात्तरवा प्रजासत्ताक दिन साजरा करतोय. या क्रम कार्यक्रमाला ध्वजारोहणाला उपस्थित आपले ग्रामपंचायतीचे सरपंच पिंटू दादा, त्यांचे सहकारी सदस्य, शिक्षक, अंगणवाडी कार्यकर्ते, ग्रामस्थ आणि बालगोपाल. हा कार्यक्रम घडवून आणण्यासाठी शिक्षकांनी जो श्रम घेतला त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. प्रजासत्ताक दिन साजरा होत असताना प्रजासत्ताक दिन कसा साजरा करायचा, प्रजासत्ताक दिन कशासाठी साजरा करायचा असतो? आपल्या भारत देशामध्ये पारतंत्र्य होतं, स्वातंत्र्य झालं. स्वातंत्र्यासाठी काही स्वातंत्र्यवीरांनी, कार्यकर्त्यांनी बलिदान दिलं. काही कार्यकर्त्यांना फाशी झाली. भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, वीर सावरकर यांना पन्नास वर्षाची जन्मठेप झाली. असे काही कार्यकर्ते क्रांतीवीर पुढे आले आणि भारत देश स्वतंत्र झाला. भारत देश स्वतंत्र झाल्यानंतर आपल्याला भारत देश चालवण्यासाठी घटना लागत होती. घटना समिती तयार झाली, घटना लिहिली गेली. अकरा महिन्या एक वर्ष अकरा महिने अठरा दिवस घंटे घटनेला लागले. बाबासाहेबांच्या अध्यक्षतेखाली मसुदा समिती तयार झाली, घटना तयार झाली. घटना तयार झाल्यानंतर आता भारत देश कसा चालवायचा, घटनेच्या स्वरूपात आपण घटना स्वीकारायची.
एकोणीसशे पन्नास सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी घटना स्वीकारली गेली आणि त्याप्रमाणे आपला प्रजासत्ताक दिन प्रजेसाठी, लोकांनी लोकांसाठी चालवलेले राज्य म्हणून प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा होतो. त्या दिवसापासून घटनेला सुरुवात झाली. तो सोहळा आज आपण आनंदाने दरवर्षी साजरा करत असतो. यावर्षी आपल्या शाळेच्या प्रांगणामध्ये शिक्षक लोकांनी जो श्रम घेतला आणि सांस्कृतिक कार्यक्रम घडवून आणला, अतिउत्तम. पुढे देखील अशीच वाटचाल पाहि-, वाटचाल व्हायला पाहिजे. आपल्या ग्रामस्थांनी सगळे उपस्थित राहून कार्यक्रमाला अति आनंदानं उत्साहात पार पाडला, त्याबद्दल मी सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि मला एक सांगायचं आहे की अशा कार्यक्रमाला आपल्या गावामधील बहुतेक तरुण पोरं शिकलेले आहेत. आता विद्यार्थी बांधव शिक्षक लोक तयार करून त्यांना भाषण बोलायला लावतात. अशा ठिकाणी कमीत कमी आठ दहा लोक, चार पाच लोक का म्हणेन होईना, तरुण पोरं आनंदानं भाषण जर स्वीकारलं आणि भाषण जर केलं तर साहजिक पोरांना देखील उत्साह वाढेल आणि आपल्या ग्रामस्थांना देखील चांगलं वाटेल आणि भविष्यात जे समस्या निर्माण होणार आहेत त्या समस्या देखील पुढे येतील, जेणेकरून त्यांनी पुढच्या कोणत्याही कार्यक्रमाला सव्वीस जानेवारी म्हणा, पंधरा ऑगस्ट म्हणा, तयारी करायला पाहिजे आणि दोन शब्द बोलायला पाहिजे इथे येऊन. आणि गावाला ज्या समस्या आहेत त्या स्वरूपात आपण जर बोलून त्या समस्याचं समाधान करण्यासाठी जर पुढे येऊन जर प्रयत्न केला तर फारच उत्तम राहील, असं मी एक आपल्या सगळ्यांना एक आदरानं आणि विनंतीनं निवेदन करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो.